अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा सुखी जावो, आनंदी जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आता बघा, आजचा विषय आपला होणार आहे की दुर्गा अष्टमी. दुर्गा अष्टमीच्या दिवशी आपण कुठल्या कुठल्या सेवा करू शकतो. सगळ्यात आधी तर तुम्हाला सांगेल की श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यासारखं पावित्र्य कुठेच नाही. तर आपल्याला दुर्गा अष्टमी जी आहे श्रावण महिन्याची, त्या दिवशी सेवा करायची आहे. तर तुम्हाला मी नेहमी सांगत असते की महाराजांची सेवा जी असते ती थोडी कमी झाली तरी चालेल, पण कुलदेवीची सेवा ही करायची असते. कुलदेवीची सेवा ही मंगळवार, शुक्रवार आणि दुर्गा अष्टमी आणि पौर्णिमा ह्या चार ज्या तिथी असतात महिन्यातल्या, त्या दिवसाला आपल्याला करायच्या असतात. आता तुम्हाला सांगेल की दुर्गा अष्टमी जी आहे ती येत आहे 13 तारखेला, 13 ऑगस्ट या दिवशी दुर्गा अष्टमी येत आहे. दुर्गा अष्टमीला आपल्याला सेवा या कुलदेवीच्या करायच्या आहेत. कुलदेवीचा कृपा आशीर्वाद आपल्यावर असणे खूप महत्त्वाचे असते. म्हणून तुम्हाला सांगेल दुर्गा अष्टमीच्या दिवशी नक्कीच सेवा करा. आवर्जून आवर्जून तुम्हाला सांगेल की कुलदेवीची सेवा आपल्या सगळ्यांनाच करायची आहे. दररोज तुम्हाला जमत नाही तर महिन्यातला एक दिवस तुम्ही काढा आणि त्या दिवशी नक्कीच सेवा करा, स्वतः अनुभवया असं मी तुम्हाला सांगेल. कुलदेवीची जो कोणी सेवा करत असतो त्याला आयुष्यात कशाचीच कमी पडत नाही. कुलदेवी आणि पितर यांची सेवा जो करत असतो त्यांना आयुष्यात कधीच कमी पडत नाही, हे तेवढं शाश्वत सत्य आहे. तर तुम्हाला सांगेल आपल्याला सेवा काय करायच्या आहेत. सगळ्यात आधी दुर्गा अष्टमीच्या दिवशी आपल्या घरात जर आपल्या घरात कुलदेवीचा टाक असेल, आपल्या घरात कुलदेवीचा टाक असतो ना, त्या टाकावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. आता तुम्ही बोलाल ताई माझ्याकडे टाक नाही तर मी काय करू, तर फोटो असला फोटो पुसून वगैरे घ्यायचा आणि त्या सेवा आपण समोर बसून देखील आपण करू शकतो. कुलदेवीचा टाक असेल त्याचा अभिषेक करण्यासाठी आपल्याला नवार्णव मंत्र जो आहे ना, नवार्णव मंत्र आपण 108 वेळा, 11 वेळा, 21 वेळा आपण म्हणून अभिषेक करू शकतो. अगदी पाण्याने तुम्ही अभिषेक केला तरी देखील ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे आणि पाणी वाहायचं आहे या पद्धतीने, किंवा मग फोटो पुसायचा 11 वेळा आपण मंत्र म्हटला तरी देखील चालेल, या पद्धतीने करू शकतो. दुसरं म्हणजे आपण कुलदेवीचा जो टाक असेल किंवा फोटो असेल त्याच्यावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तुमच्या घरी जर श्रीयंत्र असेल, तुम्हाला जमलं नसेल पौर्णिमेच्या दिवशी किंवा पुढे आपल्याला जमणार नाही, पौर्णिमेला तुमचा मासिक धर्म म्हणजे तारीख असेल, तर दुर्गा अष्टमीच्या दिवशी तुम्ही या सेवा म्हणजे कुंकुमार्चनची सेवा देखील आपण दुर्गाअष्टमीच्या दिवशी श्रीयंत्रावर करू शकतो. पण तुम्हाला सांगेल कुलदेवीला आपण कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करत असताना तुम्हाला सांगू का, नवार्णव मंत्र जो आहे तो 11 वेळा जरी म्हटला तुम्ही, अगदी जास्त मी तुम्हाला बोलणार नाही, जास्तीत जास्त जेवढी करता येईल तेवढी सेवा तर तुम्हाला करायची आहे, पण थोडी का असे ना करा असं मी तुम्हाला सांगेल. त्या दिवशी 11 वेळा जरी तुम्ही जो नवार्णव मंत्र आहे तो म्हटला तरी देखील चालेल. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे नमो नमः आणि कुंकू वाहायचा आहे, हे लक्षात घ्या. पायाकडून तर डोक्यापर्यंत कुंकू जो ताक असेल त्याच्यावर किंवा फोटो असेल त्याच्यावर वाहायचा आहे. एक वेळा बोलायचा नमो नमः, लगेच कुंकू टाकायचं. या पद्धतीने आपण करू शकतो सेवा. तुम्ही 11 वेळा करा, 21 वेळा करा, 51 वेळा किंवा 108 वेळा अशा पद्धतीने कुंकुमार्चन करू शकतो. त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल, जर तुम्हाला जमलं तर दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण, तुम्हाला इथे फोटो टाकेल मी, तर दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण तुम्हाला जमलं तर नक्कीच करा. आता पारायण करायची जी पद्धत असते तुम्हाला सगळ्यांनाच आपल्या चॅनलवरती दिलेली आहे, दुर्गा सप्तशती पारायण कसं करावं ते, पण तरी देखील मी थोडक्यात तुम्हाला सांगेल. त्याच्यामध्ये 13 अध्याय जे असतात ते आहेत, व्यवस्थित लक्षात घ्या. 13 अध्याय वेगळे आहेत, कारण बऱ्याच महिलांचा गैरसमज होतो की ताई माझा 21 अध्याय आहे. 21 अध्याय नाहीत, ते मंत्र जे स्तोत्र असतात ते वेगळे आहेत. मला दाखवते मी. तर जे 21 अध्यायी नाही आहेत, हे बघा इथे देण्यात आलेले आहे. हा आहे दुर्गा सप्तशती हा ग्रंथ आहे, बरोबर. याच्यामध्ये अनुक्रमणिकामध्ये तुम्ही बघू शकतात. तर इथे जे दिलेलं आहे यामध्ये 1 ते 13 अध्याय दिलेले आहेत. हे बघा, तुम्हाला वेळ असेल पूर्ण स्तोत्र तुम्ही वाचन, मी जे सांगणार आहे ते वाचन केलं तरी चालेल, किंवा तुम्हाला कमी वेळ असेल अर्धा तास जास्त लागेल, स्तोत्र वाचले सगळे तर तुम्हाला अर्धा तास जास्त लागत असतो, मला तरी सांगते. आणि नुसते 1 ते 13 अध्याय जरी पठण केले आपण तर अर्धा तास कमी लागेल. तर तुमच्या इच्छेनुसार 1 ते 13 अध्याय जरी पठण केले तरी देखील चालेल दुर्गा सप्तशती पाठाचे. आणि स्तोत्र कोणते कोणते आपण घ्यायचे बघा, दुर्गा सप्तशती, श्री दुर्गा सप्तशती प्रार्थना आहे ती घ्यायची आहे. त्यानंतर दुर्गा अष्टोत्तर शत नामस्तोत्र, अथ देव्या कवच घ्यायचंय, अथ अर्गला स्तोत्र घ्यायचंय, किलकम स्तोत्र, रात्री सुक्तम, तंत्रोक्त देवी सुक्त हे देखील घ्यायचं आहे. आणि प्राधानिक रहस्य, वैकृतिक रहस्य, मूर्ती रहस्य, देव्या अपराध क्षमा प्रार्थना. ठीक आहे, तर या पद्धतीने आपण घ्यायचं आहे. रात्री सुक्त नंतर 1 ते 13 अध्याय घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तंत्रोक्त देवी सुक्त अशा पद्धतीने खालचे स्तोत्र जे आहेत ते घ्यायचे आहेत. तुम्हाला वेळ नसेल, कमी वेळ आहे ताई, तर हे स्तोत्र तुम्ही नाही घेतले, अगदी 1 ते 13 अध्याय पठण केले तरी देखील चालेल तुम्हाला. आता मी जो माझा स्पीड आहे किंवा जे मी वाचन करत असेल तुम्हाला खरं सांगेल तर मला 1.5 तास लागतो वाचन करायला, जर 1 ते 13 अध्याय घेतले तर. आणि हे जर वाचन केलं तर याला अर्धा तास अजून लागत असतो जास्त. आता प्रत्येकाचा वाचनाचा स्पीड हा वेगवेगळा असतो, तर तुम्हाला कधी वाचन केलं नसेल तर दुर्गाष्टमीच्या दिवशी नुसते तुम्ही 1 ते 13 अध्याय जरी पठण केले तरी देखील चालेल. या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकतात. आता ज्यांना वेळच नाहीये, दुर्गा सप्तशती पाठ करायला वेळच नाहीये ताई, मग आम्ही कसं करावं किंवा काय करावं, त्यांना सांगू का, आपल्या नित्यसेवेचा जो ग्रंथ आहे त्यामध्ये सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे, बघा तुम्ही, तुम्हाला मिळून जाईल. तर सिद्ध कुंजिका स्तोत्र जे आहे ती कुलदेवीची सेवा आहे. जे कोणी सिद्ध कुंजिका स्तोत्र हे 11 वेळा पठण करतं त्यांना दुर्गा सप्तशती या ग्रंथाचं पारायण केल्याचं फळ मिळत असतं. जर वेळ असेल तर तुम्ही या ग्रंथाचंच पारायण करा.
पण तुम्हाला वेळ नसेल तर मी सांगेल कमी वेळामध्ये सिद्ध कुंजिका स्तोत्र हे 11 वेळा पठण करा, त्याचं पुण्य देखील एवढंच असतं. तर तुम्ही ती सेवा देखील दुर्गा अष्टमीच्या दिवशी करू शकतात. ही करा नाहीतर ती केली तरी देखील चालेल. या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकतात. आता पुढचं मी तुम्हाला सांगेल, अष्टमी असा तिथी असतो किंवा अष्टमी असा म्हणजे मानला जातो, दुर्गा अष्टमीचा तिथी जो असतो त्या दिवशी आपल्या घरामध्ये 64 योगिनी यंत्र, जे मेन डोअर असतो ना आपला, मी तुम्हाला इथे फोटो टाकते, आपलं मेन डोअरवर लावलं जातं 64 योगिनी यंत्र, ते आपल्या केंद्रांमध्ये मिळून जातं. ती आपल्या जर मेन दरवाजावर लागलं तर आपल्या घरात येणाऱ्या ज्या वाईट बाधा असतात त्या निघायला मदत होत असते. त्यामुळे ते तुम्ही आणू शकता. त्या सिद्ध कसं करायचं त्याच्या पाठीमागे सगळं काही विधी दिलेला असतो, त्या प्रकारे तुम्ही सिद्ध करू शकतात. फक्त तुम्हाला सांगेल, जेव्हा पण तुम्ही 64 योगिनी यंत्र आणणार आहे त्यासोबत विजय पंचदशी यंत्र त्याच्यासोबतच मिळतं. जर केंद्रात गेले तिथे सांगायची गरज नाही, केंद्रातले लोक ते स्वतःहून देत असतात. विजय पंचदशी यंत्र आणि वास्तू यंत्र जे असतं हे दोन यंत्र असतात, हे आजूबाजूला लावले जातात, म्हणजे दोन त्याच्यासोबतच लावले जातात, तेव्हा हे 64 योगिनी यंत्र काम करत असतं. म्हणून हे दोन यंत्र सोबत आणावेच लागतात. तर हे यंत्र जर आपल्या घराच्या मेन डोअरच्या बाहेर लावलं तर आपल्या घरात येणाऱ्या वाईट नजर, वाईट बाधा ज्या असतात त्याचं संरक्षण होतं. वाईट नजर एखाद्याची असेल तर तिथे आल्यानंतर ती वाईट नजर तिथेच थांबत असते, मध्ये येत नाही, आपल्या घरात कोणाचंही वाईट नजर पडत नाही. तर या पद्धतीने त्याचा उपयोग होतो. म्हणून तुम्ही जर तुम्हाला मिळालं दुर्गा अष्टमीच्या दिवशी तर नक्कीच 64 योगिनी यंत्र देखील आपल्या दरवाजासाठी तुम्ही आणू शकतात आणि ही देखील सेवा तुम्ही करू शकतात. त्या दिवशी तुम्हाला अजून सांगेल की आपल्या कुलदेवीला आवश्यक खिरीचा नैवेद्य तुम्ही दाखवायचा आहे किंवा विड्याचा नैवेद्य. आता तुम्हाला सांगेल विडा घरच्या घरी मी बनवते, नक्कीच एक दिवस तो देखील व्हिडिओ तुम्हाला शेअर करणार आहे. तुम्ही दुकानावरून आणा, त्यापेक्षा तुम्हाला सांगू का एक वस्तू दोन वस्तू कमी असल्या तरी चालतील, पण स्वतः आपण आपल्या हाताने प्रेमाने जे बनवू ना त्याचा आनंद खूप वेगळा असतो. आणि ते खूप मला तरी वाटतं परमात्मा स्वामी असू द्यात किंवा मग आपली कुलस्वामिनी आई असू द्यात, त्यांना खूप आवडेल की आपण स्वतःच्या हाताने घरी त्यांना बनवतो. तर विडा मी हा घरी बनवत असते, नक्कीच एक दिवस व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करेल जो मी विडा बनवते. तुम्ही विड्याचा नैवेद्य देखील देवी आईला अर्पण करू शकतात. ठीक आहे, तर या पद्धतीने तुम्हाला सेवा करायची आहे. नक्कीच सगळ्यांनी सेवा करा. अगदी छोटी सेवा आहे, कुंकुमार्चन करायचंच आहे, अगदी 11 वेळा केलं तरी देखील चालेल, पण नक्कीच करा असं मी तुम्हाला सांगेल. कारण श्रावण महिन्यातील जी दुर्गा अष्टमी आहे ती खूप पावित्र्य घेऊन आलेली आहे. नक्कीच सगळ्यांनी कुलदेवीची सेवा श्रावण महिन्यात एक दिवस तरी करा असं मी सगळ्यांना सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते, कुलस्वामींच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री Swamisamarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.